दिवसाढवळ्या घरात घुसून महिलेच्या आणि तिच्या मुलाच्या गळ्यावर चाकूचा धाक दाखवत 12 तोळे सोनं आणि एक मोबाईल फोन चोरणाऱ्या 3 दरोडेखोरांना गुन्हे प्रकटीकरण शाखाच्या युनिटने कर्नाटक राज्यातून अटक केली. त्यांच्याकडून 10 तोळे सोनंही हस्तगत केलं आहे. महत्त्वाचं म्हणजे या दरोड्यातील मुख्य आरोपी त्या महिलेच्या पतीचा चांगला मित्र आहे. या महिलेच्या घरी सोनं आहे आणि यावेळी एकटी असते अशी टीप देऊन त्याने दरोडेखोरांना पाठवलं होतं. यात महिलेच्या हातावर चाकूचा वारही झाला होता. दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 1च्या सुमारास गीता चित्रसेन राऊत आणि त्यांचा मुलगा संतोष हे घरी एकटेच असताना 3 अनोळखी इसम तोंडाला मास्क लावून घरामध्ये घुसले आणि चाकूच्या धाकाने सोनं कुठं आहे हे विचारलं. गीता यांनी थोडा प्रतिकार करताच चाकू त्यांच्या हाताला लागला. मात्र दरोडेखोरांनी घरातील 12 तोळे सोनं आणि एक मोबाईल चोरून पोबारा केला. आरोपींना पकडण्याचं आव्हान क्राईम ब्रँचकडे आलं. सीसीटीव्ही आणि खबऱ्याचं जाळं यावरून पोलिसांनी कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातून तिघांना अटक केली. यातील काही जण बिगारी निघले आहेत तर एक जण क्रिमिनल आहेत. त्यातील मुख्य आरोपी काळू प्रभाकर साहू हा गीताचा पती त्याचा चांगला मित्र होता आणि दरोड्याचा कट त्यानेच आखला होता. सध्या पोलिसांनी अशोक उर्फ बाबू शिंदे, अब्दुल हाशमी, रितिक बेलंगी यांना अटक केली, तर नूर हसन खान, सूरज जाधव आणि काळू साहू याचाही या कटात सहभाग असल्याचं निष्पन्न झालं आहे.
त्यांचं लोकेशन मिळवलं. त्यानंतर ते आरोपी, याच्यातले जे 3 आरोपी आहेत ते कर्नाटक बिदरमध्ये आहेत अशी माहिती मिळाल्याने एक टीम बिदरला रवाना झाली होती. त्या टीमने बिदरमधून बिदर पोलिसांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून जागेवरती 10 लाखाचा मुद्देमाल, जवळपास 10 तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. हे जे आरोपी आहेत, हे जे घरात घुसलेले आरोपी, त्यांच्या व्यतिरिक्त अजून 3 आरोपी या गुन्ह्याच्या कटात सामील होते. जो प्रभाकर साहू नावाचा जो फिर्यादी महिलेचा जो पती आहे, त्याचा मित्र होता, तो या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी आहे. त्याने ह्या लोकांना तिथं पाठवलं होतं आणि त्यांना घरात सोनं आहे अशी माहिती दिली होती. त्यानुसार यांनी हा प्लॅन करून हा गुन्हा केलेला आहे. हा गुन्हा केल्यानंतर हे आरोपी वेगळीकडे आणि मुख्य आरोपी प्रभाकर साहू वेगळीकडे रवाना झाले होते. हे 3 आरोपी पकडल्यानंतर प्रभाकर साहूचा आमची टीम शोध घेत आहे. त्याच्याकडून काय उरलेलं सोनं जे आहे ते जप्त करण्यात येईल.